नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची मी अपडेट घेऊन आलो आहे की आपला हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. तसेच मी थंबनेलमध्ये म्हटल्याप्रमाणे ही दोस्ती तुटायची नाही, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. काल झालेल्या फलटण मैदानात बकासूर गुलालाचे मानकरी राहिला. त्याआधी नऊ तारखेच्या रेठरे धरण मैदानात एक नंबर केला. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की बकासूर दोन तीन दिवसाने का पलतो, जर गॅप पडल्यास काय करतो? मित्रांनो, जेव्हा नऊ तारखेचं रेठरे धरण येथे मैदान झालं त्यापूर्वी पाच ते सहा दिवस बकासूरला गॅप मिळाला. तर मित्रांनो, तुम्ही एका मुलाखतीत बघितलंच असणार, ते गॅप पडली त्यावेळी बकासूरने काय काय केलं. मित्रांनो, बकासूर जेव्हा मैदानात जात नाही, जास्त गॅप पडतो, गोठ्यात असतो, तेव्हा बकासूर जवळ कोणालाही येऊ देत नाही. मित्रांनो, मारत असतो सारखा. तुम्हाला एक सांगतो, बकासूरचे मालक मोहिलशी धुमाल यांनासुद्धा जवळ येऊ देत नाही, मारत असतो. का तर मित्रांनो, बकासूर आराम करतो, मैदानात घेऊन जात नाही, त्यामुळे हे कृत्य करत असतो. मित्रांनो, फक्त एकाच व्यक्तीला बकासूर जवळ येऊन देतो, ते म्हणजे प्रदीपला. प्रदीपला फक्त बकासूर जवळ येऊन देतो. बाकी मोहिल असो, बाकी कोणीही असो, जर जास्त गॅप मिळाल्यास बकासूर मारतच असतो. म्हणून मित्रांनो, बकासूरला दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर मैदानात आणत असतात. जर मैदानात आणत असलेच बकासूर शांत आणि संयमी राहतो. तर मित्रांनो, मी अपडेट घेऊन आलो आहे की आता बकासूर कोणत्या मैदानात दिसणार आहे, चला तर जाणून घेऊया. वार गुरुवार दिनांक चौदा मार्च रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत आमदार केसरीचं मैदान मित्रांनो होणार आहे. माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे आमदार केसरीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, येथे प्रथम पारितोषिक आहे दोन लाख रुपये, द्वितीय पारितोषिक दीड लाख, तृतीय एक लाख, चतुर्थ पन्नास अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. येथे प्रवेश फी आहे फक्त दोन हजार रुपये आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हला होणार आहे. मित्रांनो, वार गुरुवार चौदा मार्च रोजी आपला रुत्समो सप्त हिंदकेसरी बकासूर या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे नवीन पालखी मैदान, पुरंदराडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, हे ते हे मैदान भरणार आहे. या मैदानाचे आयोजक आहेत श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठान, पुरंदराडे, सदाशिवनगर. मित्रांनो, आपला बकासूर चौदा मार्चला शंभर टक्के दिसणार आहे. आणि आता मित्रांनो, थंबनेलमधला दुसरा विषय ही दोस्ती तुटायची नाही. मित्रांनो, बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाल, सर्जा आदत किंग सुंदरचे मालक रणजित शेठ निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर वूत आणि रणजित बनसोडे. मित्रांनो, हे नेहमी मैदानात एकत्र येत असतात, दुपारी लंच करत असतात. मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगावंसं वाटतं की कालच्या फलटण मैदानात आदत किंग सुंदर आणि बकासूर ही सुद्धा जोडी दिसली असती, परंतु बकासूरचा बावऱ्यासोबत ऑलरेडी पैरा फिक्स होता आणि आदत किंग सुंदरचा घरणिकीचा राजासोबत. मित्रांनो, घरणिकीचा राजा कॅन्सल झाला होता, त्यामुळे आदत किंग सुंदर आणि बकासूर ही जोडी पळण्याची शक्यता होती जर बावऱ्या कॅन्सल झाला असता तर. असो मित्रांनो, पण कालच्या मैदानात ही जोडी बघून, ही आपल्याला दोस्ती बघून खूप भारी वाटलं. मित्रांनो, लवकरच आपल्याला सर्जा असो, आदत किंग सुंदर असो आणि बकासूर ही जोडी आपल्याला दिसणारच आहे. त्याची तुम्हाला मी अपडेट घेऊन येईल. त्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.